स्वागत करतो वर्षाच्या शेवटच्या महिन्यामध्ये ही प्रेस कॉन्फरन्स होते वास्तविक पाहता यापूर्वीच घ्यायला पाहिजे होती परंतु विधानसभेचा निकाल लागला तेवीस तारखेला त्याच्यानंतर ते बाकीचे काय डेव्हलपमेंट असतील राज्य पातळीवरती पक्ष पातळीवरती किंवा देश पातळीवरती मी काँग्रेस पक्षाबद्दल बोलतोय परवाच चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या बैठकीमध्ये झालेल्या पराभवाच कारण विमा प्रत्येक मतदारसंघाचा त्यातल्या त्यात एकशे एक जागा काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये लढवले आणि फक्त सोळा जागेवरती काँग्रेसचा विजय झाला आणि काही ठिकाणी निसटता विजय झाला असं म्हणायला हरकत नाही त्याचे काय काय कारण असू शकतात पक्ष पातळीवरती किंवा विरोधी पक्षानं जी भूमिका मांडली असेल काही योजना नवीन त्या ठिकाणी घोषित झाल्या असतील किंवा पक्ष किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो या सगळ्यात साधक चर्चा होऊन पक्षश्रेष्ठीला प्रत्येक मतदारसंघाचा अहवाल त्या ठिकाणी केलेला आहे राहता राहिला प्रश्न आपल्या या निलंगा विधानसभा मतदारसंघात निवडणूक झाली एकूण तेरा उमेदवार होते ही आपल्याला माहिती आहे आणि मुख्य लढत भाजप आणि काँग्रेसमध्ये होती असं म्हणायला हरकत नाही मताधिक्य काय किती कुणाला पडलं हेही आपल्याला माहिती आहे अनेक प्रश्न अनेकाच्या माध्यमातून शंका कुशंका माझ्या कानापर्यंत आले आणि त्याचं निरसन करणं किंवा समाधान करणं पक्षाच्या वतीनं किंवा माझ्या वतीनं एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मीही विचार केला की आपल्याला एकत्रित करावं आणि हा मेसेज जिल्ह्याच्या मर्यादित नव्हे परंतु महाराष्ट्राच्या माध्यमातून सगळीकडे जाईल अशी माझी भूमिका आणि भावना आपल्या समोर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे सर्वप्रथम अजून मंत्रिमंडळाचा अजून काही शपथविधी व्हायचा तो भाग वेगळा त्याच्याबद्दल मी फारसं काही बोलणार नाही परंतु आपल्या ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीपासून ज्यावेळेस निरीक्षक जिल्ह्याच्या ठिकाणी आले तीन निरीक्षक होते एक मध्य प्रदेशचे कुणाल चौधरी कर्नाटकचे ए वसंत कुमार आणि प्रदेशचे राम हरी रुपनवार साहेब तिघांच्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी बैठका झाल्या वेगवेगळ्या मुलाखती जे जे इच्छुक उमेदवार आहेत आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं बारा जण इच्छुक होतो आणि प्रत्येक मुलाखतीमध्ये आठ लोकांनी मला त्या ठिकाणी पाठिंबा दिला या बारापैकी हे सत्य आहे ते आठ कोण आहेत हे तुम्हालाही माहिती आहे आपले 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 मत त्या खोलात मी जाणार नाही कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तिकीट मागायचा अधिकार आहे आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या बाजूनं मत मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी निरीक्षकाच्या समोर त्यांनी व्यक्त केलेला आहे राहता राहायला माझा प्रश्न सर्वे सुद्धा पार्टीच्या वतीनं झालाय असं मी समजतो प्रत्येक पार्टी आपल्या आपल्या पद्धतीने सर्वे करत असते काही चॅनल्सने सुद्धा सर्वे केला होता पण मला जेवढं माहिती आहे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीमध्ये ज्यावेळेस अंतिम नावं गेले त्याच्यामध्ये नाव असताना त्या ठिकाणी मी आदरणीय खरगे साहेबांची भेट घेतली जेवढे काही प्रमुख ए आय सी चे सरचिटणीस असतील किंवा अन्य पदाधिकारी असतील आदरणीय राहुलजी गांधी यांच्या पण पोचण्याचाही प्रयत्न झाला ही कारण ते वायनेड मध्ये बिझी असताना पोटनिवडणूक तिथली होत म्हणून भेट होऊ शकली नाही परंतु सोनियाजी गांधी यांच्याशी चर्चा या बाबतीमध्ये झालेली होती कारण निलिंगेकर साहेबांचा सा संबंध गांधी घराण्याशी फार जुना आहे म्हणून त्या निमित्तानं ज्यावेळेस मला वाटत नव्हतं की पक्ष मला माझ्याबद्दल विचार करणार नाही शेवटपर्यंत माझी अपेक्षा होती आशा होती की बाबा माझं फायनल आहे आणि आपल्याला माहिती असेल लोकसभेमध्ये जो प्रयत्न आम्ही केला त्याच पद्धतीनं लोकसभा झाल्यानंतर पुन्हा मी संपर्कात गावच्या माध्यमातून राहिलो जवळपास एक राऊंड माझा पूर्ण होत आला असताना प्रक्रिया चालू झाली आणि ह्या प्रक्रियेच्या माध्यमातून आतापर्यंत जे घडलं शेवटी तिकीट माझं नाकारण्यात आलं कशामुळं नाकारण्यात आलं कोणी नाकारलं ही मी त्या खोलात सुद्धा जाणार नाही वेळ प्रसंगी त्या त्या ठिकाणी पक्षाच्या समोर तर मी मांडलेलंच आहे अनेक अफवा आता तालुक्यामध्ये चालू आहेत नंबर एक ज्यावेळेस विचारण्यात आलं की आपण अपक्ष कसं भरलात मी डिस्टाउन्स जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत हे काल परवा आल्याचं बोलत नाही त्यांची बैठक बोलावली त्या बैठकीमध्ये सगळ्याच मत जाणून घेतलं मी की लढवायचं किंवा न लढवायचं मग सगळ्याच्या विचारांती त्या ठिकाणी मी अपक्ष उमेदवारी दाखल केली परंतु फॉर्म दाखल झाल्यानंतर पक्षश्रेष्ठीकडनं मला ही दबाव आला नावं सांगण्याची आवश्यकता नाही शेवटी जे साहेबाच्या काळातले सुद्धा नेते मंडळी आज आहेत त्यांच्याही वतीनं विनंती करण्यात आली आणि ही केल्यानंतर मी विचार केला की बाबा जसं निलिंगेकर साहेबांना एकोणीशे पंच्याऐंशी मध्ये त्यांना त्यांचं तिकीट कापलं होतं परंतु त्या जागी दिलीप भाऊना त्या ठिकाणी तिकीट दिलं होतं त्यांनी भंडखोरी केली नाही पक्षाशी निष्ठावंत राहिले त्याचं फळ कैलासवाशी आदरणीय राजीवजी गांधी यांनी कुठल्याही सभागृहाचं सदस्य नसताना त्या ठिकाणी त्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं त्याच्यानंतर प्रदेशाध्यक्षही झाले वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी ते डेव्हलपमेंट आपल्याला सगळं माहिती मीही विचार केला की आपण आपल्या रक्तातच काँग्रेस आहे अनेक दशकापासून आपण काँग्रेस बरोबर जुडलेले आहोत आणि असं कुठंतरी वेगळा निर्णय घ्यावा अनेकांचं म्हणणं होतं की सांगली पॅटर्न करा कोल्हापूर पॅटर्न करा सोलापूर पॅटर्न करा त्या बाबतीमध्ये पण मी तसं काही विचार केला नाही आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्याच्या विश्वासात घेऊन ही भूमिका घेतली की आता आपल्याला माघार घ्यायची त्याच्यानंतर ज्या वेळेस प्रचाराची खरी सुरुवात झाली लोकांना वाटलं मी काहीतरी वेगळं करेन परंतु आपण साक्षीदार आहात की मी प्रत्येक सभेला त्या ठिकाणी उपस्थित होतो निलंग्याला पहिली सभा झाली प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उपस्थित होते जी देशमुख ते उपस्थित होते आणि बाकीचे अन्य निरीक्षक वगैरे होते तिथेही माझं भाषण झालं त्यानंतर शिरवण पाळला मी सभेला उपस्थित होतो आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबच्या उपस्थितीमध्ये झाली अंबोलग्याला परत एक सभा झाली अमित भैयाच्या नेतृत्वाखाली कासार शिरशीला सभा झाली आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कारण महाविकास आघाडीचा प्रश्न असल्यामुळं आपण तिथेही त्या ठिकाणी माझं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलंय कारण अडुसष्ट गावं ही जोडलेली आहेत आणि विशेषतः महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा म्हणून तिथेही मला प्रचाराला जावं लागलं मदनसुरीला होतो रामलिंग मुदगडला होतो नदी हत्तरगेला होतो जे काही मोठे मोठे जे ठराविक गावं आदरणीय दिनकर माने साहेबांबरोबर त्या ठिकाणी माझी उपस्थिती होती पण कधीही विरोधात पक्षाच्या विरोधात त्या ठिकाणी काही बोललो नाही कधी माझं तुम्ही क्लिप काढून बघा मी काँग्रेसलाच आपण त्या ठिकाणी मदत करावी ही जाहीरपणे मी ते अनेक वेळेस त्या ठिकाणी सांग सांगण्याचा प्रयत्न केला अंतिम टप्प्यामध्ये ज्यावेळेस सोळा सतरा अठरा तारखेच्या दरम्यान अठरा तारखेला एक सभा काँग्रेसच्या उमेदवाराची झाली मी त्या सभेला उपस्थित नव्हतो मला काही त्या का ठिकाणी आणि त्या सभेमध्ये जे काही उमेदवारानं माझ्या घराण्याबद्दल बोललं माझ्याबद्दल वैयक्तिक बोललं हे आपण सगळ्यांनी लाईव्ह त्या ठिकाणी बघितलेलं आहे मतभेद असू शकतात पक्षांतर्गत प्रत्येक पक्षामध्ये मतभेद असतातच मी दुसऱ्या पक्षाबद्दल बोलणार नाही परंतु काँग्रेसमध्ये सुद्धा एकेकाळी शंकरराव चव्हाण साहेब असतील वसंतदादा पाटील असतील जवळच आपण त्या ठिकाणी बघा की आपल्या मतदारसंघामध्ये दादासाहेब निलिंगेकर साहेब आणि संग्राम माकणीकर हे वेगवेगळे गट होते त्यावेळेस माकणीकर साहेबाला कळम मतदारसंघामधून तिकीट देण्यात आलं आणि साहेबांना इथं देण्यात आलं परंतु त्यांनी जी परंपरा कधीही जरी मतभेद असलं तरी एकमेकाच्या विरोधात खालच्या पातळीवरती कुठेही वक्तव्य केलं नाही आणि हे जे अठरा तारखेचं जे प्रकरण घडलं या अठरा तारखेच्या प्रकरणामध्ये जे कालपर्वा अनेक पक्ष फिरून आलेले लोक आज ते निष्ठावंत म्हणतात आणि अशा खालच्या पातळीवरती पक्षाच्याच कार्यकर्ते सिनियर कार्यकर्त्याच्या सरचिटणीस पदावर असलेल्या व्यक्तीला जर बोलत असतील तर त्या आपण काय समजू शकतो हे निष्ठावंत आहेत का काय आहेत प्रश्न आता असा पडतोय अनेकांनी मला त्या ठिकाणी त्या दिवशी मला सांगितलं काहीतरी निर्णय घ्या कदाचित असे असू शकेल हे माझं मत सांगत नाही कार्यकर्त्याने म्हणले की बाबा तुम्ही आता काहीच करू नका शांतीत बसा कारण त्याने चार पक्ष फिरून आलेले म्हणून त्यांना ती चाल कशी खेळायची हे त्यांना चांगलं अवगत आहे कदाचित आमच्या कार्यकर्त्याकडून जर काही मान आली त्यांची झाली असती तर त्याचं सहानुभूतीच्या मध्ये रुपांतर त्यांनी केलं असत असं अनेकाचं म्हणणं बरोबर आहे योग्य आहे त्याचं काय उत्तर द्यायचं तर आपण निवडणूक संपल्यानंतर देऊ त्याचा परिणाम एवढा वाईट झाला ठीक पूर्ण मतदारसंघामध्ये ती रील व्हायरल झाली ठीक आहे माझी बेजती झालीच झाली तर प्रक्रिया लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये असं निर्माण झाले की आताच हे आहे असं वागत असलं असल तर पुढे निवडून आल्यानंतर काय आपली दशा राहणार आहे हे ज्यावेळेस पसरलं नाही ते सीट येणार होती मी कुणाला काही सांगायला गेलो नाही ना, ना काही नाही त्याचे रिएक्शन म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारून घेतल्यासारखं झालं त्याचे परिणाम आपल्याला दिसून आले ज्या शहरातून काँग्रेसला लोकसभेमध्ये चार हजार दोनशे तीस मताची लीड होती ती काँग्रेसला फक्त एकशे पंचवीस मताची लीड यावेळेस मिळालेली आहे विधानसभेमध्ये आणि जे जे ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला पक्षामध्ये की आता ते निष्ठावंत बनतात प्रत्येकाचं गाव मायनस आहे स्वतः खासदार साहेबाचं गाव मायनस आहे रानी या वलांडी मायनस आहे देवनी मायनस आहे आन्सरवाडा मायनस आहे भजपूरच मला माहित नाही म्हणजे जे सो कॉल्ड नेते म्हणायला लागले सध्याच्या याच्यामध्ये हे सगळ्यांचे गाव मायनस आहे हे मी श्रेष्ठीला मी सुद्धा कळवलेला आहे आणि भंडखोर भंडखोर म्हणून त्यांनी ठराव सुद्धा घेतलाय माझ्याबद्दल ही मला माझ्या माझ्या पक्षातून हकलपट्टी करावी कशाच्या बद्दल हक्कलपट्टी तुम्ही कोण तुम्ही कालचे आलेले असं करून तर काँग्रेस सोहळावर आले मी म्हणलं मी डायरेक्ट का चुकीचं बोललो का ज्यावेळेस रिपोर्ट पॉझिटिव्ह असताना कोणाच्या सांगण्यावर माझं तिकीट कापलं गेलं हे पूर्ण जिल्ह्याला माहिती त्याचे परिणाम मा काय दिसले मी मी सांगायची आवश्यकता नाही पण मी पक्षाच्या विरोधात वागलो नाही पुन्हा पुन्हा मी स्पष्ट त्या ठिकाणी सांगतोय तसं राहिलं असतं मी अपक्ष उभा टाकला असतो किंवा जाहीर त्या ठिकाणी कुठेतरी मी सभा घेतली असती किंवा विरोधात मी त्या ठिकाणी काम केलं असतं तसं कुठं दिसलंय का मी प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकलो नाही कारण माझ्याकडे जबाबदारीच्या अडुसष्ट गावची सुद्धा होती महाविकास आघाडीकडून तिथे जाणं आवश्यक होत आणि त्या पंधरा दिवसामध्ये दिवसाला एक सभा म्हणलं एक दिवस पूर्ण जातो राहता राहिला सहा सात दिवसाचा प्रश्न आपण किचबुल फिरणार आहे तिथे जो काही संपर्क असेल आपले मोबाईलच्या माध्यमातून असेल किंवा बाकीच्या इतर माध्यमातून असेल हे असा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे विशेषतः आता शेवटचा महत्वाचा मुद्दा अनेक कार्यकर्त्याची इच्छा आहे की मानहानीचा दावा त्याच्यावर ठोका जे काही वक्तव्य तिने अठरा तारखेला केलेलं आहे त्याबद्दल अब्रू नुकसानीचा दावा ठोका आणि मी सुरुवात केली नोटीस पाठवली ऑलरेडी ते तुम्हाला आता कळलच नोटीस गेली असेल पोचल्या असेल जो काही निर्णय आता नाही त्यांच्या त्यांना पहिले पोचू द्या देतो मी तुम्हाला त्याच्यात काय पोहायचं काय नाही नोटीस पाठवा लागते आधी अंदाज आहे पन्नास कोटीचा आहे ते एकदा अभाई सोडून केलं त्यांनीच वक्तव्य केलंय ना आमच्या कुटुंबावर केलंय परंतु मी वैयक्तिक टाकलेलं आहे तिथं कारण माझी पार्श्वभूमी असं ऐकण्यात बैठक झाली म्हणून कळालं मला तालुक्याच्या बॉडीचा तिने तिन्ही तिने अध्यक्ष उपस्थित होते म्हणून कळाल मला तालुका अध्यक्ष तिने तालुका अध्यक्ष तुम्हाला माहिती आहे की निलग्याच माहित नाही का सुरणपादच माहित नाही का नवीन आहोत तुम्ही आता सगळ्याला माहिती जाईल सव्वीस सव्वीस वर्षापासून पदावर आह का नवीन नाही हो तर जो काही न्याय मला मिळेल ना मिळेल न्यायालयाचा निर्णय आपण नेहमीच स्वागत करतो आणि पुढे जसं ऑलरेडी त्या पेपर माझ्याकडे कटिंग आहे नऊ क्रिमिनल केसेस पेंडिंग वरती आहेत वेगवेगळे वे प्रकारचे वे उमेदवार नव्वय का बावीस आकडा तुम्ही माहिती काढा कारण पेपरमध्ये त्याने डिक्लेरेशन दिले लोकमत मध्ये पेपरच्या कटिंग वरच मी बघितलं की कुठल्या कलमानुसार विरोधात काय काय केसेस आहेत त्याच्या स्पष्टीकरण त्या ठिकाणी आलेलं आहे हे हा लोकमत मध्येच वाचले म्हणजे मी असं काहीतरी बोलतोय कारण निवडणुकीच्या फॉर्म भरायच्या अगोदरच त्यांना बेल मिळाले अटेम्प्ट टू मर्डरच्या याच्यामध्ये किंवा त्या आहे वाघमारे साहेबाच्या मठाच्या जमिनीच्या संदर्भात तेवीस तारीख होती बघा कारण ते बेल मिळणार कस एक केस तो के के आओ मी सगळ्यांना ते माझ्या पद्धतीने काय द्यायचंय ते दाखवलंय सुद्धा पण तुम्हाला आता पुन्हा सांगतोय की कुठून कुठं माशी शिंकली हे मी सांगायची आवश्यकता नाही मला अगोदरच माहिती होत पण ऑफिशियल कसं आहे ऑल इंडिया काँग्रेस कमिटी मध्ये जो काही रिपोर्ट खालून जातो कदाचित एका नेत्याने मला असं म्हटलं की तुमच्या विरोधात सर्वे आहे म्हणलं तुम्ही सर्वेवर बिलीव्ह करता बाकीच्या सगळ्या सर्व्हेमध्ये मी टॉपवर होतो चौतीस टक्के माझ्या नावानं होतं हे दोघं बावीस आणि वीस टक्केवर होत हे ग्रह धरू आपण हे सगळं त्यांना माहित नाही काय सिस्टीन की किंवा ऑब्झर्वरला माहित नाही वेळोवेळी आपण त्या ठिकाणी क्रिमिनलचे चे माझ्याकडे पेपर आहेत हा मांडलंय हो हे मांडून सुद्धा हे असं काहीतरी होतं कुठंतरी माझी शिंगली म्हणला बघा ह्याच्यात दोष मी देणार नाही खालून खालून जे रिपोर्टिंग गेलेली आहे हे चुकीची रिपोर्टिंग गेलेली आहेत काय आवश्यकता नाही नाही असं असं पक्षाच्या विरोधात होत पक्षाच्या विरोधात होते एकदा पक्षाने डिक्लेअर केले अरे मान्य हो पक्षाच्या विरोधात तिथं जर आम्ही काही बोलला असतो तर यांचं बळ अजून वाढलं असत असं नसतं ते काही गोष्टी आपण नाही हे तुम्ही ठरवायचं आहे कोण षडयंत्रकर आता हे जिल्हा काँग्रेस कमिटीने ठरवायला पाहिजे मी नाही याच्यात बोलू अहो मी तुम्हाला एकच वाक्यात बोललो की सिनियर लोकच सुद्धा मध्ये मतभेद शंकरराव चव्हाण साहेबाचं सा उदाहरण दिलं वसंतदादा पाटलाचं दिलं सा माकणीकर साहेबाचं सा दिलं निलंगेकर साहेबाचं दिलं पुन्हा निलंगेकर देशमुख साहेबाचं दिलं पण कधी देशमुख साहेबांनी साहेबाच्या शब्दाच्या पलीकडे गेलेले नाहीत विलासराव देशमुख साहेब निलंगा म्हटलं तर पहिलं होते पहिलं निलंगेकर साहेबांना भेटू द्या विचारा म्हणजे ही अशी अंडरस्टँडिंग होते ठीक आहे बाकी तुमच्या याच्यात काही काय असं पण हे आत्ताच इथून चालू आहे गटबाजी कोण करायला लागेल मी त्याला वेळ आहे अजून मी आताच काय ओपन करणार का जर ठराव घेतला असेल वरिष्ठ गट कि माझी हकलपट्टी करा त्याचा खुलासा त्यांनी द्यायला पाहिजे आणि खरंच हकलपट्टी केलं तर मग पुला मला निर्णय घेता येईल मी तुम्हाला एक शब्द वापस परत परत सांगतोय <laughs> मी काँग्रेस सोडली नाही काँग्रेसनं ना मला सोडले परत रिपीट करतो आणि हाकलपट्टी मक... नाही सोडलं म्हणजे ते निष्ठावंत बाजूला ठेवून जे परवाच्या लोकांना उमेदवारी दिली त्याच्याबद्दल बोलतोय मी नोटीस काहीच नाही काय निर्णय घ्यायचा तिथं आपला खुलासा देऊ त्यांना पटलं तर ठीक आहे नाही पटलं तर हाकल पट्टी झालं तर आपण मोकळे जातो मी स्वतः पक्ष सोडणार नाही बोला सं